तर मंडळी, हे समोरची दावण दिसतात, बघू शकता तुम्ही, अख्खे बैल देऊन टाकलेले आहेत सगळे, म्हणजे विकलेले आहेत. हे असे टॉपचे बैल येत असते आपले बोधेगाव बैल बाजारामध्ये कायम. हे जे बघतात तुम्ही, अख्ख्या जोड्या देऊन टाकलेले आहेत. आता घेणारे वेगवेगळे आहेत का? वेगवेगळे आहेत?
नाही, या इथून चार या सहा सहा एक जणाला दिले आणि बाकीचे एक जणाला दिले.
हां हां असं का? हा वाकडे पाटलाची दावण आहे, कायम आपण बघत असतो. तर आज सगळीच विक्री झालेली आहे, बघू शकता तुम्ही, टॉपचे बैल जोड होते आजचे. नमस्कार मंडळी, आज वार गुरुवार, तर बारा तारीख आहे. तर आज बारा तारखेचा बोधेगावचा बैल बाजार आज संपूर्ण आपण दाखवणार आहे त्यांना. एकदम भारी, एकदम म्हणजे आज सगळ्या म्हणजे ह्या बोधेगावमध्ये पूर्ण नवीन दावणी आलेले आहेत आणि वासरं सगळ्या प्रकारचे आलेले आहेत, बारकाले मोठाले. तर आपण आता त्यांना किमती विचारू. तुम्हाला जर बोधेगाव बैल बाजार यायचा असेल तर हा बोधेगाव बाजार शेवगाव तालुका अहिल्यानगरमध्ये. तर चला इकडे तुम्हाला दाव दावणी दाखवतो, एकदम <clears throat> भारी दावणी. हे वासरू आपलं आहे का?
हा, आपलं आहे.
काय किंमत सांगत आहे वासराची?
ते सांगाल तीस हजार रुपये किंमत आहे.
तीस हजार रुपये किंमत. दाताला कसं काय?
दाताला आदत आहे.
आदत आहे, आदत.
आदत आहे का? तर सगळ्या कामाला चालू आहे मंडळी, बघा आदत आहे.
सगळ्या कामाला चालू आहे.
तर या वारात कमी जास्त होईल का?
होईन ना.
हा, शंभर टक्के.
हा, दात आदत आहे.
तर मंडळी, ह्या जोडीची काय सांगितली? काय दोन दात आदत.
दोन दात आदत.
किंमत किती सांगतात?
त्यांची सांगायला पंचेचाळीस हजार आहे.
कामाला काही धरलेले का?
नाही, टांग्याला धरलेली तर
आदत आहे, फक्त टांगेल धरलेले. मंडळी बघून घ्या, एकदम भारी असा बाजार भरलेला आहे. तर कमी जास्त होईल ना या वारात?
होईन ना.
या वारात कमी जास्त होईल. या शिंगलची काय सांगतात?
एकटा आहे, दोन दाती. ते सांगायला तीस हजार आहे, तीस हजार.
एकटाच आहे, शिंगलच आहे ना? तीस हजार. दाताला दोन दात.
दोन दात.
या वारात कमी जास्त होईल.
होईन ना.
तुमचं नाव काय आहे?
सुनील दौंड.
सुनील भाऊ दौंड. ह्या जोडीची काय सांगता?
त्यांचे सांगायला पासष्ट आहेत.
सांगायला पासष्ट आहेत. या वारात कामाची बोली
त्यावरात कमी जास्त होईन ना. कामाची बोल टांग्याला धरलेली.
टांग्याला धरलेले आहेत. तर बघा मंडळी, एकदम भारी दौंड पाटील आहेत आपले, यांच्याकडं एकदम भारी असे वासरं आलेले आहेत. आता ही गावरान जोड आहे. ह्या जोडीची काय सांगता?
त्यांचे नव्वद सांगायला, नव्वद सांगायला आहेत.
नव्वद सांगायला आहेत.
हा
व्यवहारात कमी जास्त होईल.
कमी जास्त होऊन जाईल. साऱ्या कामाला चालू आहे.
साऱ्या कामाला चालू आहे. बघा मंडळी, तांबडी गावरान बैल जोड आहे. जर तुम्हाला घ्यायची असेल तर त्यांचा नंबर घेणार होता. ह्या जोडी एक सिंगल
सिंगल दोन आदत आहे ना नारायण? आदत आहे, आदत.
आदत आहे का?
हा, सांगायला सत्तावीस हजार आहे त्याची.
याची काय सांगता? सत्तावीस हजार आहे.
हा,
तर मंडळी बघा, हे वासरे गेलेले आहेत का? असं व्यवहार चालू आहे. तर ठीक आहे. तर हे वासरे घ्यायचे असले आपले दौंड पाटील आहेत, तुमचा नंबर सांगा.
सत्याऐंशी सदुसष्ट सत्याऐंशी सदुसष्ट सदुसष्ट अठ्ठेचाळीस शेहेचाळीस.
हां, तर यांचा नंबर आहे. तुम्हाला यापैकी कोणतीही वासर घ्यायची असेल तर संपर्क नंबर आहे. ह्या वासराची झालेली का?
नाही, आदत आहेत, आदत.
चालू आहे का? बरं बरं, ठीक आहे ठीक आहे. हे बघा चालू आहे यांचा व्यवहार. हा घातला काढला. हा हा, फोटो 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 काढतो. हा, राहा उभा उभा राहा लवकर.
Okay okay okay. अरे वा. तर जाय बा पाटील, या जोडीची काय किंमत सांगत?
चाळीस हजार रुपये.
आदत येतं.
आदत.
तर बघा या मंडळी या जोडीची चाळीस हजार रुपये किंमत सांगू राहिलेत. तर कसं आहे, धरलेले आहेत का नाही अजून काही?
नाही नाही, अडाणी.
अडाणीत का?
बारा महिने वस्त्र आहेत.
यावरात काही कमी जास्त करू होय.
करू काहीतरी होईल.
ह्या गावरांची काय सांगा आता?
सत्तर हजार.
सत्तर हजार.
हम्म.
तर मंडळी बघा, गावरान बैल आहेत, सत्तर हजार किंमत सांगू राहिले. दाताला कसे आहेत?
दाता सहा हजार.
सहा दात आहेत का? कामाची बोली, कामाची बोली आहे बघा.
कामाची बोली.
अं, या वरात
होईन काहीतरी.
करी काहीतरी होईन.
काहीतरी होईल.
तर ह्या जोडीच्या
पंच्याहत्तर हजार.
पंच्याहत्तर हजार. तर बघून घ्या, एकदम भारी अशा जोड्या आलेल्या आहेत आजचा बोधेगाव बैल बाजारामध्ये. तर पंच्याहत्तर जो किंमत सांगते. दाताला कसे आहेत?
चार चार.
चार चार येतं. कामाला चालू येतं.
कामाला चालू आहे.
तर ह्या जोडीची काय सांगता?
त्या जोडी साठ हजार रुपये.
साठ हजार रुपये. या वरात या वरात कमी जास्त होईल ना?
नंबर.
<laughs> थांबा पाच मिनिट, आता चाललं करता येईल. ह्या जोडीची काय सांगता? ही एक शिंगल आहे का?
हा, सत्तावीस हजार.
शिंगलची काय सांगता? सत्तावीस हजार. दाताला कसं आहे?
दाता सहा आहे.
सहा आहे का? कामाला?
कामाला धरलेलं.
तर मंडळी बघा, जोड लावायची असेल तर बघून घ्या. ही जोडीची काय सांगता?
तिचे पाच हजार.
पासष्ट. दाताला कशी येतं?
दाताला आवरेल नाही.
हवारीला नाहीत का? यावर कमी जास्त होईल ना?
होईल ना, होईल.
तर मंडळी बघा, जाय बाय पाटलाच्या दावणीला भारी बैल जोड आलेले आहेत आज. त्यांचा यावर बघितला आपण सकाळ सकाळ, एकदम भारी. तर तुमचा संपर्क नंबर?
चौऱ्याहत्तर नव्याण्णव पंचवीस अठ्ठेचाळीस
चौऱ्याहत्तर नव्याण्णव पंचवीस अठ्ठेचाळीस चौसष्ट. तर बघा, जाय बाय पाटलांच्या दावणीला हे भारी बैल आलेले आहेत. तुम्हाला जर घ्यायचे असेल तर आपण संपर्क नंबर दिलेला आहे. तर नमस्कार मंडळी, आपण आजचा वार गुरुवारचा बोधेगाव बैल बाजार बघत असतो. तर आपले बाळासाहेब अक्कलकर यांच्या दावणीला आलो. ही जोड आहे का? सुट्टा सुट्टा आहे का? तर बघून घ्या मंडळी, आज याची काय किंमत सांगू राहिले? सुट्टा आहे ना? काय किंमत सांगता? साठ हजार किंमत सांगू राहिले बघा मंडळी. सुट्टा बैल आहे. दाताला कसा आहे? सहा सहा दात आहे बघा. यावरात कमी जास्त होईन का? तर ठीक आहे बघा, सुट्टा आहे मंडळी. तुम्हाला जर जोड लावायचा असेल तर आपण संपर्क नंबर घेणार आहे. याची काय सांगता? चार दात. कामाची बोली सगळ्या बोलीत. किती किंमत सांगतात? पंचावन्न. या वरात कमी जास्त होईल ना? तर मंडळी बघा, आज म्हणजे बाळासाहेब भावाचे म्हणजे सगळे बैल विकलेले आहेत. आता हे सुट्टे राहिले. ही जोड आहे का? ही जोड आहे. दिली का? आहे का? ह्या जोडीची काय सांगता? सांगायला सत्तर आहे. दाताला कसे येतं? कुण्या काढते का? कामाची बोली या वरात या वरात कमी जास्त होईल.
सगळ्या बोलीत कामाच्या. व्यवहारात होईन कमी जास्त.
गावरान सहा सहा.
आहे तर सहा सहा जाते.
गावरान पण आहेत मंडळी, सहा सहा दात येत.
किती किंमत सांगता? सहा सहा दहा ते पंच्याहत्तर किंमत सांगू राहिलेत मंडळी. बघा, भारीत गावरान बैल भरपूर मागत असतात तुम्ही. तर आज ह्या आपल्या बाळासाहेब भाऊच्या दावणीला यांच्या हाईत. तर या वारात कमी जास्त होईल का? हे जोडी दिली का? केवढ्याला दिली? एक दहाला विकलेली. बघा मंडळी, यांच्या विकलेल्या जोड्या ही एक आहे, इकडं एक आहे. आज भरपूर जोड्या विकल्या त्यांनी मोठ्याला. ही एक जोडी विकली, ही एक विकलेली आहे. त्यांच्याकडे अशा टॉपच्या बैल जोड्या असतात मंडळी. तर त्यांचा संपर्क नंबर संपर्क नंबर द्या
संपर्क नंबर त्र्याऐंशी एकोणऐंशी झिरो सात झिरो आठ चौऱ्याऐंशी.
एकदा द्या. हां, कायम यांच्याकडे भारी बैल मिळते, तुम्हाला घ्यायचे असेल तर आपण नंबर दिलेला आहे. तर मंडळी बघा, आपण कायम राजपुरे भाऊ यांची दावण बघत असतो, तर त्यांच्याकडे पण भारी भारी जोड्या असतात. ही जोडी दाखवू राहिलीत वाटतंय बघा. हा,
अहो तुम्हाला काय मी काय आणून घातली का काय? मला काय धोरण समजत नाही, तुम्ही पाहिलं नाही का?
काय किंमत सांगू राहिली?
एक पंधरा.
एक लाख पंधरा हजार. बघू राहिलेत का?
बालनगरचे.
बालानगरचे का? बैल बघण्यासाठी गेले का? मग घेतले की नाही?
तुमचं विलग पाहतो आम्ही रोज.
असं का? व्हिडिओ बघून असं आहे का? बरं बरं. कसं काय राहतोय आता बाजार? तर आज लय भरलाय, कसा वाटला काय?
बाजार चांगला भरला.
तुम्ही व्यापारी नाही का?
नाही नाही, शेतकरी.
शेतकरीत का? मग जोडी घेण्यासाठी आले का? कशी मोठी घ्यायची का लहानी?
लहानच घ्यायची.
तर बघा, हे जे आलेले आहेत, बाजार भारी आहे ना आजचा बाजार लय भरलेला आहे. तर ठीक आहे, बघा जोड्या तर भारी आहेत. आपण विचारू राजपुरे भाऊ यांची काय किंमत सांगू राहिले? पंच्याण्णव. बघा, आज एकदम भारी म्हणजे बैल आलेले आहेत बोधेगाव बैल बाजारमध्ये आणि ब- बाजार पण भारी भरलेला आहे. यावर कमी जास्त होईल ना? कामाची बोली कशी आहे? सगळ्या बोलीत आहे का? तर ही दाखवलेली त्यांनी किती? एक लाख पंधरा. दाताला कशी दे? सहा सहा दाते. कामाला बोली ही
ते सहा.
सहा सहा. याची काय किंमत सांगता? पंच्याऐंशी हजार किंमत सांगू राहिली. बघा मंडळी, हा शिंगल आहे का? हा, याची काय सांगता? तिकडे आहेत काय? <laughs> बरं ठीक आहे, आपल्या इथून आहे का? तर ठीक आहे, ह्या राजपुरा भाऊच्या दावणीच्या बैल इथं. तर ही एक जोड आहे आणि ही एक जोड आहे. तुम्हाला जर लागत असेल
हॅलो.
तर संपर्क नंबर सांगा.
शहाण्णव तेवीस एकोणऐंशी सत्याऐंशी तेवीस.
तर आपले राजपुरे भाऊ यांचा नंबर आहे, संपर्क करा. ही जोड कोणती घ्यायची असेल तुम्हाला तर. काय सांगता या जोडीची?
कटाळे लोक. काय सांगत आहे जोडीची?
सांगाल पासष्ट.
सांगायला पासष्ट. या वरात कमी जास्त होईन.
होईन का जास्त?
दाताला कशी येते?
दोन चार आहे.
कामाची बोली सॉरी.
सारी.
तर बघून घ्या मंडळी. ह्या जोडीची काय सांगता?
पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर. दाताला कशी येते?
दाताला कडदाताला.
कडदातावी का? काय या वरात कमी जास्त होईन.
होईन ना.
तर ह्या जोडीची काय सांगता?
ते दिले.
दिलेत. केवढे दिले?
पंच्याहत्तर.
किती?
पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर हजाराला ही जोडी दिलेली आहे बघा. कुठले आहेत घेणार आहे?
हिरापूर.
हिरापूरला दिलेली आहे ही. आता हिरापूरला येईन. तर ही एक जोडी त्यांच्याकडे शिल्लक आहे आणि ही एक जोडी शिल्लक आहे. तर संपर्क नंबर द्या.
शहात्तर वीस सदतीस सदतीस चौऱ्याण्णव.
शहात्तर वीस. तर हा संपर्क नंबर आहे. तर तुम्हाला ही जोड आणि ही जोड घ्यायची असेल तर बघा, संपर्क नंबर दिलेला आपण, त्याला कॉन्टॅक्ट करा. जा रे,
जे अरे
भारी बैल आहेत. आदत बारकाली वासर आहेत बघा मंडळी.
सांगायला अडतीस.
सांगायला अडतीस आहेत. या वरात कमी जास्त होईन.
होते कमी जास्त.
धरलेले ना, पिल्ल आहेत वासरं.
नाही.
ह्या जोडी आदत दोन दात.
या आजच दोन दात. हा, सांगायला एक्कावन्न.
सांगायला एक्कावन्न आहे. या वरात कमी जास्त होईन.
होईन कमी जास्त.
तर मंडळी बघा, आज ही एक जोड आहे आणि ही एक जोड आहे, एकदम भारी आहे. ही पण चालू नाही आहे, धरलेली आहे का?
हा, धरले नाही.
धर धरलेली नाही आहे, पण भारी वासर आहे.
नाही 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 धरले.
तुम्हाला जर खरेदी करायची असेल तर संपर्क नंबर.
शहाण्णव एकोणनव्वद अठ्ठावीस अकरा बासष्ट.
तर बघा एकदम नाही.
मामा तिथं नका बसू, बैल मारेन.
उठा उठा, तसं करू नका बस. <laughs> तर निकम भाऊच्या दावणीला पण आज वासरं आलेली आहेत. निकम भाऊ फोन चालू आहे निकम भाऊचा.
विषयच नाही झाला आमचा त्याच्यावर, विषयच नाही झाला.
तर मंडळी बघा, निकम भाऊच्या दावणीला भारी वासरं आलेली आहेत. काय सांगता किंमत?
आदत गावरान.
आदत गावरान.
शूटिंग चालू काय?
हा हा शूटिंग चालू आहे ना, टाकावं लागतं ना अपडेट, थोडंसं दाखवावं लागतं.
हा हा हा, बरोबर आहे.
आजचा बाजार भरपूर भरलाय.
हो, काय घेतले?
या वारात कमी जास्त होईल का?
हा बोल ना.
शंभर टक्के.
हा,
कामाची कशी बोली काय? काहीच नाही सध्या.
काय झोपायची बोली नाही, साऱ्या खोडनाडीची बोली.
नाही का? खोडनडीची बोली. या वारात कमी जास्त होईल. तर आदत येत माणसं नाहीत, बैल दाखवतो आपण.
माणसं दिसते का?
<laughs> हे जोडीची काय सांगता?
त्यांचे सांगायला त्यांचे पंचेचाळीस हजार.
पंचेचाळीस हजार. आदत आदत आहेत मंडळी. बघा, जर घ्यायचे असेल तर आपण निकम भाऊचा नंबर घेणार. हे सिंगल नाही, ती नाही आपली शेतकरीच काय?
नाही, मी देतो ना.
हा, याची काय सांगा आता?
नऊ हजार, नऊ हजार, नऊ हजार.
<laughs> काय किंमत सांगा आता बाबा? रिअल सांगा.
यांची किंमत मी सांगतो तुला.
नाही, थांबा एक मिनिट. हे एक निकम भाऊची जोड आहे आणि ही एक निकम भाऊची जोड आहे. आज थोडंसं थोडंसं मिस्टेक होऊ राहिली. निकम भाऊ नंबर सांगा.
त्र्याहत्तर पन्नास अठ्ठावन्न पन्नास ब्याऐंशी.
झाला नंबर.
ब्याऐंशी.
तर पूर्ण सांगा एकदा परफेक्ट.
त्र्याहत्तर पन्नास अठ्ठावन्न पन्नास ब्याऐंशी.
हां, तर मंडळी अजून एकदा सांगतो, निकम भाऊची एक जोड आहे आणि ही एक जोड आहे. घ्यायची असेल तर संपर्क नंबर दिलेला आहे त्यांनी, लवकर संपर्क करा. मंडळी बघा, तुम्ही बोलले होते बैल बाजार किती भरतोय. आजचा बोधेगावचा बैल बाजार फुल भरलेला आहे, तुम्हाला वरतून दाखवतो. आणि आपण किमती वगैरे विचारित असतो, तर जास्तीत जास्त आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, जेणेकरून आपला बोधेगावचा बाजार कायम तुम्हाला बघायला मिळेल. तर बघू शकता अशा पद्धतीने आपला ह्यो बोधेगावचा बैल बाजार असतोय. भरपूर अशा जोड्या आलेल्या आहेत आज. तर बघू शकता आपल्या निर्मळ भाऊच्या कायम दावणीला जोड्या असतात. यांची काय किंमत सांगतात?
त्यांचे सांगाल पंच्याहत्तर.
सांगायला पंच्याहत्तर आहे. या वरात कामाची बोली बैलगाडीची ही आपली जे का, हिची काय सांगता?
कमी होते ना. बैलगाडीची.
पंच्याहत्तरच. कामाची बोली. दाताला कशी येतं ते गावरान नाही का? तुमचा संपर्क नंबर द्या.
चौऱ्याहत्तर नव्याण्णव तेवीस सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस.
हां हां. तर बघा आपले निर्मळ भाऊच्या दावणीला ही एक जोड आहे आणि एक जोड आहे. कुठले येतं बैल बघण्यासाठी घेण्यासाठी?
सोलनापूर.
भारी बाजार भरला का आजचा?
भारी भरला ना, चांगला भरला,
कायम येत चला बाकीचे गिराईक होय.
चांगलं चालू आहे, चांगलं.
चांगलं चाललंय ना? तर बघू शकता हे निर्मळ भाऊच्या जोड्या दाखिला. तुम्हाला खरेदी करण्यासाठी आपण नंबर दिलेला आहे. भरपूर असा बैल बाजार भरलेला आहे. इथं एक गावरान बैल जोड आहे. बाया काय किंमत सांगतो या बैलाची? मालक तुम्ही नाही सांगा ना किंमत किती आहे? सांगायला सत्तर आहे. कुठली जोड? लाडजळगावची का? सांगायला सत्तर आहे. लाडजळगावची जोड आहे. दाताला कशी आहे? शेतकऱ्याची आहे. कामाला बोली की सगळी
गावाला धरलेलं नाही, बैलगाडी धरली.
बैलगाडी धरलेली फुल फुल.
फुल बैलगाडी धरली.
तर बघू शकता ही जोड घ्यायची असेल तर संपर्क नंबर
नव्वद अकरा पंच्याऐंशी एक्केचाळीस साठ एक्केचाळीस साठ.
नव्वद अकरा पंच्याऐंशी साठ. तर बघा ही जोड घ्यायची असेल तर लाडजळगावची आहे, त्याला संपर्क नंबर दिलेला आहे, कॉल करा. हो विकली काय? हां बांधून राहिले होय,
एक दिलं हे.
दिलाय का? तर मंडळी बघा अशा पद्धतीने आजचा गुरुवारचा बैल बाजार भरलेला आहे. नमस्कार, किती आणल्या?
चार यार.
चार आहेत का? जोड आहे का ही?
हा
काय किंमत सांगताय जोडीची?
पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर.
आता देतोय.
आदत आहेत. कामाची बोली काही तशी काहीच नाही.
नाही, अजून धरलेलेच नाही. नाही नाही.
या वरात कमी जास्त होईल ना?
हा होईल ना.
ही एक जोड आहे का आपल्याकडं?
हा, ही चार तास सहा जाते.
चार दात सहा दात.
हा, यांची सत्तर.
यांची काय किंमत आहे? सत्तर.
हा, चालू आहे.
चालू आहे सगळ्या कामाला.
हा, सगळ्या कामाला.
हे वासरं बाईचे ते तर बघा, ही एक जोड आहे, ती एक जोड आहे.
बाईची.
घ्यायची असेल तर संपर्क नंबर त्र्याण्णव झिरो सात शहाण्णव अडतीस एकसष्ट.
या त्र्याण्णव झिरो सात शहाण्णव अडोतीस एकसष्ट.
तर बघून घ्या, एकदम भारी असे जोड्या आलेल्या आहेत. जा रे. तर मंडळी बघा, आजचा ब बोधेगावचा बैल बाजार एकदम भारी भरलेला आहे. अशा पद्धतीने जोड्या येत असतात आपल्या बोधेगाव बैल बाजारामध्ये. जा रे हो, काय बाजार आज भरलाय काय इकले असं का?
हा पासष्ट हजारला देऊन टाकले.
पासष्ट हजारला आजचा बाजार. आता हे असं किती महिने बाजार राहणार आहे?
आता तो आता बाजार इथून पुढे रिलॅक्स स्लॅक होणार आता सध्या, कारण ऊसतोडीचा माल आला ना आणि लोकांची कामं करायची एवढी का उमेद नाही, म्हणून बाजार पाडणार आहेत.
पण हा
दोन महिने बाजार पाडणार आहेत.
पडणार आहे, पण जोड्या तर येणार आहेत. पण
आणि एक नंबरच्या जोड्या बोधेगाव बाजारामध्ये येणार आहे. ज्यांना घ्यायच्या त्यांनी डायरेक्ट दिवस उगता येणे बोधेगाव गुरुवार बाजारला. हा दिल्ली बैल आता हे सस्ते माग चाललेत बैल आता.
आप असं का? अशा जोड्या येणार पण कायम आता जास्त भरणार बाजार, जास्त भरणार.
काय मग आता बाहेर जोड्या येणार आता ऊसतोडीचा. हा बाजार फुल भरणार आता इथून पुढे. दोन अडीच महिने बाजार फुल भरणार आता.
तर हे आपले बोधेगावचे घोरतळे पाटील इथं आणि यांनी आजचं बा बोधेगावच्या बैल बाजाराचा अपडेट दिलेलं आहे तुम्हाला. म्हणजे दोन तीन महिने असाच बाजार चालू राहणार आहे, फुल चालणार आहे.
दोन महिने फुल बाजार चालणार आता.
म्हणजे जोड्या येत राहणार आहेत कायम आणि थोड्याशा क- स्वस्त आणि ब जोड्यानुसार किमती राहणार आहेत. बघू शकता, ह्या दिलेल्या आहेत जोड्या नाही होय?
हो दिली आता जोडी.
दिलेल्या आहेत. तर ठीक आहे, जोडी वगैरे लागत असेल तर तुमचा संपर्क नंबर द्या ना.
हो घ्या माझा नंबर घ्या, सातशे सत्याहत्तर एकोणसत्तर एकोणसत्तर तीनशे सत्याहत्तर.
हम्म. तर आपले यांच्याकडे कायम म्हणजे जोड्या असतात, तुम्हाला जर लागत असेल तर यायला फोन करू शकतात तुम्ही, बरोबर आहे? तर ठीक आहे. तर बघा, इथं मस्तपैकी आलेली दावण ही आपली जायभाय पाटील. होय भाया, किती आणल्यात जोड्या? मंडळी बघा, ही हाडके पाटलाची दावण आहे.
डिझेल ड्रायव्हर खर्च लागत नाही.
का हो, आईस्क्रीम कितला आहे? दस. फ्री में नाही का? नाही. तर बघा, हाडके पाटलाच्या दावणीला ह्या बायलाचा व्यवहार चालू होता काय नो, दिली वाटतंय, बघू जुळतोय का नाही. पण त्यांच्या दावणीला आज भारी बैल जोड्या आणलेल्या आहेत. ही एक आहे, ही एक आहे. अशा पद्धतीने आजच्या बोधेगावच्या बैल बाजारामध्ये टॉपच्या बैल जोड्या आलेल्या आहेत. जुळतोय का नाही? तर बघा मंडळी, आपण हाडके पाटलाची दावण बघत असतो. तुम्हाला किमती माहिती आहेत ना?
नाही नाही मला नाही माहिती.
नाही?
ड्रायव्हर मी, मला काय.
अयो ड्रायव्हर येतं. हाडके भाऊ दिली का? केवढं दिली? एक लाख देऊन टाकली. बघा मंडळी, अशाच जोड्या असतात ही.
सांगायला त्यांची एक लाख पंधरा हजार.
एक लाख पंधरा हजार. दाताला?
पाच वर्ष लेकरां धरायचं, दाताला कडे दाताला.
म्हणजे एवढे गरीब आहेत का?
एवढे गरीब, पाच वर्ष लेकरां धरायचे.
मारीत नाहीत, काय नाही, गरीब बैल आहेत मंडळी बघा.
पाच वर्ष लेकरां धरायचे. ड्रायव्हरला विचार आमच्या.
ड्रायव्हर मग आता हे काय इथं समोरच आहेत बघा मंडळी, गॅरंटी सहित बैल देणार. आता ते ब बघू राहिलेत मला वाटतं बैल. अं, ह्या जोडीची काय सांगता?
ते त्या जोडीचे पंच्याहत्तर हजार.
पंच्याहत्तर हजार. ही आपलीची का? हिची काय सांगता?
सहा सहा दाते.
सहा सहा दाती आहे.
यांचे सांगायला पंच्याऐंशी हजार.
सांगायला पंच्याऐंशी. मंडळी बघा, आज काय सगळ्या कामाला सगळ्या कामाला बोली देणार बघा.
आवताला झोपून देणार.
हाडके पाटलाच्या दावणीला आज टॉपचे बैल असतात कायम. आणि तुम्हाला जर घ्यायचे असेल तर संपर्क नंबर द्या.
शहात्तर वीस.
शहात्तर वीस.
एकोणसाठ.
हां.
एकोणसाठ झिरो दोन पंच्याहत्तर.
हम्म. तर हा हाडके पाटलाचा नंबर आहे, तर कायम त्याला फोन करा आणि असे टॉपच्या बैल जोड्या घ्या.